कोकण जणू देवाला पडलेलं एक स्वप्न. जगाच्या पाठीवर काही लोक म्हणतात की कोकण हे अंधश्रद्धेला धरून चालतंय, तर मित्रांनो असं नाही आहे. कोकण आमचं चालतंय हे विज्ञानाची कास धरून. स्वच्छ समुद्रकिनारे, त्यातून केलेली मासेमारी, उकड्या तांदळाची पेज, माशाचं कालवण आणि तव्यावरती भाजलेलो मासो, फणस, आंबे, खेकडे, तव्यावरचे चरचरीत घावणे आणि धोंडास ह्या आमचा खाद्य. खऱ्या अर्थाने कोकणाने हा निसर्ग जपलाय, इथल्या देवराया जपल्यात. श्रीदेव वेतोबा, जैतोबा, खापरोबा, उपरलकार आणि मानसेश्वरसारखी अनेक देवस्थानं कोकणाने जपली आहेत. ह्या कोकणाने वारुळासोबत मातीतले देवही पूजलेत आणि त्यांना वेळेनुसार निसर्गामध्ये विलीनही केलंय. हा कोकण करतोय गोठ्यांची पूजा, धान्याची पूजा, त्यासोबतच गाई गुरांचीही पूजा हा कोकण करतोय. ह्या कोकणाने स्वच्छ सुंदर अशी मंदिरही जपली आहे आणि त्यासोबतच या ठिकाणची लोककला सुद्धा जपली आहे. ह्या कोकणाने जपली आहे आपल्या घरातील सुंदर अशी आजी, तिने काढलेले घावणे आणि जपली आहेत सुंदर अशी नाती. स्वाभिमानाची आणि विज्ञानाची कास धरून चालणाऱ्या ह्या लोकांना डोंगर तोडून रस्ते नको आहेत, त्यांना हे मातीच्या पायवाटा चालतील. जंगल तोडून पूल नकोत, आम्हाला हे लाकडी साकव सुद्धा चालतील. माझा हा कोकण फुलांप्रमाणे दरवळत राहावं हीच देवाचरणी प्रार्थना.